तुम्हालाच पटतं हे काम. काय मस्त काम चालू आहे. फक्त पाच मिनिटं गाडीत बसली, फक्त पाच मिनिटं. हा कुठं टाकली बाई? हिने खिशात टाकली का बाई? खिशात पाय पहिले. परी कुठं फेकली? खरं खरं सांग मला तू. हा मग कुठं टाकली? आणि तुला शंभर टक्के सांगतो मी, त्या डिझायरची चाबी आहे का चंद्रा गाडीची, ती बी अशीच हरवलेली असणार आणि ती तुमच्याकडूनच हरवलेली असणार. कळालं का? ही चाबी तुला गाडी ठेवून द्यायची होती.
अगोदर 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 अगोदर
तुझं नाव स्वामिनी आहे का? नुसतं बोळकं खोलून हसती वेडाबाई.
अगोदर आज लहान आहे.
पिल्लू ए राजा
एवढं हसायला लागतं का?
सहा महिने सात महिने आहे.
इकडे बघ.
अगोदर
बघा कालच्या व्हिडिओचा प्रभाव प्रभाव पडला. आजीने मला पाय पडू दिले.
हो
आजी तुमची मान्यता असेल तशी, पण मी तुमचा नातू आहे, मी लय लहान आहे, मला तुम्ही आशीर्वाद देत जा.
हा ना हा हो आशीर्वाद घेतले बा.
हां, तुमचे आशीर्वाद माझ्यावर राहीन तर मी खूप पुढे जाईन.
काय हा दुर्गादेवी माता म्हणलो माझ्या नाताला सुख.
हां नमस्कार सगळ्यांना, हॅपी दसरा.
सर्वांना हॅपी दसरा.
अरे बाप, पिऊ पण लवकर आवर ना परी तू. हम्म इकडं पिऊ आहे माझ्यासोबत. पिऊ हाय कर सगळ्यांना एकदा, एकदा हाय कर बाळा. चला दुकानात जायचं, दुकानात जायचं सगळं. नमस्कार करा, चला नमस्कार करा. हा नमस्कार नमस्कार. पिऊचा ड्रेस सांगा कसा दिसतोय, छान दिसतोय का?
हा
आता तुम्हाला परीचा ड्रेस दाखवता. एवढंच आहे का ड्रेस तुझा? का जॅकेट आहे?
हा पडशी पडशी खाली पड पडशी रे बापू.
कुठे जॅकेट? घाल ना मग जॅकेट. हा
कोणा काय बोलत ते
एक मिनिट हा, परी जॅकेट घाल तुम्ही. तर परीचा ड्रेस बघा. होय मागे जरशी. हा नवीन ड्रेस आणलेला आहे बघा परीला, छान दिसतोय का सांगा. परी आवडलाय तुला ड्रेस? खूप छान आहे का?
पहिला किती लागला. अरे अरे
परी वडू पिऊ वडू नको बा, वडू नको ना. आजी तुम्हाला नवीन नाटे आणली, तुम्ही काऊन घातली नाही?
नाही बरं माझी तोच आणलं नाही नाही.
काय बोला आता, आपल्या गाडीची पूजा करायची अजून.
हो ना तिकडे जाऊ
हा इथं मंदिराजवळ ही रितू आहे बघा. रितू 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 रितू
दोघं जण जा पूजा करून या.
जातो ना.
हा
काय ग
हा पूजा करून या पाहिजे.
पळा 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 पळा.
गेलं खाली.
काढ खालून, काढ खाली गेलेलं काढ. वाकून पाय, पाय वाकून, वाकून पाय, बघ वाकून.
काढ परत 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 काढ परत काढ खाली.
काढ त्या मध्ये काढ.
त्याच्या खाली काढ खाली वाक खाली वाक न पाण्याच्या खाली पाणी गुंडा काढणं ते बॉल त्या खाली हे काढ.
हा.
खाली दिसलं का? काढ.
तर इकडे तुम्ही बघू शकता आपण पूजा वगैरे केलेली आहे छान. आई आहे, कोमल आहे. हे बघा, खूप छान अशी पूजा केलेली आहे. आणि म्हणजे आम्हाला असे कुठलेही सण लागू होत नाहीये, म्हणजे त्याच्यामुळे आम्ही आमच्या घरातले अर्धे लोक तयार होतात, अर्धे लोक तसेच राहतात. सण वगैरे काही नसतो त्यांना. म्हणून आईनं अशी साडी घातलेली केव्हाची, दादानं घातले नाही, रितूनं नाही, आजीनं नाही.
नवीच नवीच तर साडी.
काय बोला, तुम्हाला गाडीची पूजा करायला यायचं नाही आहे का?
बाई घेऊन जातो गाडी पूजा येतो बाई.
हम्म?
पूजा
हा ना, ती कोमल तर येणारच ग, कोमल तर काही नाही.
हो ना, हो मग.
तुम्हाला बी चला म्हटलं तर तुम्ही हे करता, करा. नमस्कार.
पूजा करून या.
हम्म, केली पूजा केली मी.
केली.
हम्म.
पूजा अगरबत्ती नाही.
इकडे सगळा पसारा दिसायला लागला मला तर.
बरोबर, आता घरात घर म्हणल्यावर कशाला असते बरोबर. बाई पुत्र दे बाई.
ऐकलं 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 ऐकलं, व्हिडिओ सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. मनात एक आणि होटावर एक नाही पाहिजे माणसाच्या. कळालं कोमल?
पप्पा ते अजून ते मामा आले होते.
काय म्हणती?
खरंय ना.
चुकीचं आहे का नाही?
नाही, चुकीचं नाही, चुकीचं नाही.
थांब थांब, तर ऐकलेलं आहे व्हिडिओ, व्हिडिओ व्हिडिओत कट नाही होणार आहे ते. हा हा हॅपी दसरा, सुखानं राहा.
नाही नाही, होऊ दे ना.
राहू द्या.
हम्म, तेवढंच येतं आपल्याला. धर हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
घे पोरीला पहिले जा. पुत्र पाहिजे, पुत्र कशाला तीन तीन सांभाळू का बाबा?
अं.
बरं हे दोनच नको बाबा.
सांभाळते ना मी, हाय तर सांभाळते ना. हा.
चला आम्ही जातोय आता गाडीकडे, गाडीची पूजा करायची बाकी आहे. चल कोमल,
काय काय घेऊ?
हार आहे गाडीतच, फक्त पूजा साहित्य घे, ताट घे तयार करून.
ताटच ना.
हम्म, चला मित्रांनो, गाडीजवळ गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर कोमलचं तुम्हाला त्या दिवशी इकडे ना कोमल, त्या दिवशी ब्लाऊज दाखवायचं राहिला ना सगळ्यांना.
काय दाखवते?
हा काय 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 <laughs> तिने किती मेहनतीने शिवलाय बघा. उलट फिर हे बघा हे ब्लाऊज, काय बापा रिकाम सोंग नवीन नवीन शिका फिकरे आणायला लागली तुझं.
का आलं
हम्म, छान छान, चला मस्त आहे.
ते ब्लाऊज वाले म्हणते त्या ताई म्हणल्या तुम्ही शिवून पाहा म्हणे.
हा त्या म्हणे का,
हा मी म्हणला पाचशे रुपयाची साडी आहे, तुम्ही तीनशे रुपये शिलाई घेणार आहे म्हणून नका.
छान छान, खूप छान. अं, चला मित्रांनो, आम्ही गाडीकडे जातो आणि मग तुम्हाला भेटतो. तरी मंदिराजवळ गाडी लावलेली आहे, कारण घराजवळ गाडी जात नाही आहे आणि सगळ्यांचे लोकांचे बांधकाम वगैरे चालू आहे. तिथं हार वगैरे घातलाय असा आणि कोमल इकडे पूजा वगैरे करणार आता. बाकी घरातलं कोणी आलं नाही पूजेसाठी. आता मी प्रत्येकाची वेळेस जर कधी त्यांना बोलायला गेलो तर मग अवघड काम आहे मित्रांनो, काय सांगा. हो छान, दसऱ्या दिवशी तरी सोड असं म्हणशाल तुम्ही आता. <laughs> पण काय करणार, खूप अवघड आहे बाबा. तुम्ही बघितलंच असेल किती भयानक आहे माझ्या घरचे, भयानक म्हणजे खतरनाक आहेत. आमच्या आमची पहिली वर्षीची पूजा चालू आहे दसऱ्याची, छान अशी. परी तू खाली का उतरली? तुझ्याकडे चप्पल आहे का?
नाही पसंत.
तुझी चप्पल घातली तिने. आमची कमाई बाबा, काय सांगा तुम्हाला, कमाईच म्हणता येईल ना कोमल. ठेव पेढा. सुदर्शनच्या घरी चालत नाही बाबा त्यांना पूजा करायला. पड पाय, मला पडू दे, चल इकडं. परी पाय पड बेटा, चप्पल काढून पाय पडा. हम्म. चल घे कोमल, कॅमेरा पकड एक मिनिट. हा चला दर्शन घेतो मित्रांनो मी पण. हो इकडे. तुम्हा सगळ्यांना माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून दसऱ्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. बाकी कोणी शुभेच्छा देऊ का नाही देऊ, पण माझ्याकडून तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आणि पुढच्या दसऱ्यापर्यंत एकदम तुम्ही आनंदात राहाव हीच अपेक्षा करणार. चला
पहिल्यांदा गाडी चालत आहे आणि मी बसले पहिल्यांदा हे चालत आहे तेव्हा.
पप्पा आवाज बी लावू लागली.
चला हो.
तुम्ही शिकले ना हो? मग तर टेन्शन नाही फिरायला जायचं आम्हाला.
परी हाय का
हाय.
तू? काय काय वाटतं तुला, मजा येते? आम्ही आलो राहिलो आणि त्याच्यात कॅमेरा आलो राहिला.
मग मग ती गाडी कोण घेईन आहे? ती गाडी कोण घेईन ते आपली का आणि दादाची गाडी कोण घेणार ते?
कोणती? कोण नाही, आपणच नेणार आहे आपली ही गाडी. सुधुमामा नेणार आहे.
मामा येणार आहे का?
पप्पा चक्कर मारू राहिले पहिल्यांदा.
I think हार निघलाय, मग एकदा जाऊन बघशील.
एक मिनिट, कुठं नेता हो फिरायला?
प- पप्पा येताना मग
फिरायला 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 कुठे नाही चाललो आपण,
मग तिथे हालू राहिलो फोन.
तेवढे गड्डीच आहे नाही तर काय करणार.
पिऊला घरी ठेवलाय कारण आम्ही लगेच येतो असं बोललोय.
कोमलला चक्कर दिली बाबा, चला म्हटलं थोडी गाडी शिकलेलं आहे तर कोमलला घेऊन जाऊया.
मी बी आले. कुठं?
Thank you.
आपली गाडी आली बघा, आपली नवीन गाडी आहे.
छान वाटतंय का तुम्हाला?
आम्हाला तर मस्तच वाटतं दरवेळेस.
ही ही ना आपली गाडी आहे मस्ती.
हम्म.
इकडं हवा बी लागते बघा.
हम्म. तुला हवा लागती?
थांब, हा बघ. इकडं इकडं हे बघा, बघायचं असतात.
काय काय बघायचंय? कुत्रे बसले समोर.
इकडं बटन आहे, इकडं बी बटन आहे, इकडं बी बटन आहे, सगळं इकडं. इकडं लाईट बी होत.
उठले का? उठलं एक, हे नाही उठू राहिले.
हम्म कुत्रे बसले.
हम्म.
तुम्हालाच पटतं हे काम काय मस्त काम चाललंय. फक्त पाच मिनिटं गाडीत बसली, फक्त पाच मिनिटं. हा कुठं टाकली बाई? हिने खिशात टाकली का बाई? खिशात बाई पहिले.
पाहिले ना मी, पाहिले ना.
परी कुठं फेकली खरं खरं सांग मला तू. हा मग कुठं टाकली?
नाही माझं कुठं नाही टाकली.
मी म्हटलं काय गाडी गिडीचा आवाज आला असेल काय. ले बा भयानक आहे रे बाबा हे. या टू व्हीलरची चावी बघा मित्रांनो, तिला म्हटलं काढून घे आणि बस गाडीत फक्त पाच मिनिटं.
हो हातातच होती ना हो, तुम्ही ते मोबाईल दिला हातात नंतर.
म्हणजे माझी चुकी घ्यायची आता?
चुकी नाही म्हणत आहे मी.
मग चुकी कोणाची आहे? टाक पुरं खाली बघ एकदा.
डायरेक्ट चाबी दिसली असती ना भोपळी म्हणून.
पडाय पडायचा आवाज
दाखव चाबी
तिथंच आलता ना, तिथं आलता ना.
पडायचा आवाज आला सुदर्शन.
आहे का? अरे चाब्या सांभाळते ना आपल्या घरच्याला.
इकडचा काच पण उघडा होता ना कोमल?
पुरा पॅक होते.
होते पडत कुठं व?
तेच विचारतोय मी, कुठं आहे पडंत नाही ना सुदर्शन?
ढकल माग
अरे हातात आहे का तुझ्या काही?
ढकल त्याला माग.
चावी होती तुझ्या हातात?
दिसते माग
थांब, कुठं आहे रे बाबा हे सीटाचं बी अवघड.
पुढं बघ.
हा घे माग.
ते नाही रे, ते मागे
हम्म
खालून बघ बरी ते.
नाही ना,
ते तिथं पडलं की
याच्या खाली, याच्या खाली, याच्या खाली.
नाही ना पाहिलं तिथं.
एवढं खाली थोडी जाणार ती.
विकून का
जाय तर घ्या ना, ते दिसतील लगेच.
नाही ना, आता कुठे शोधायचं सांग आता. परत ते दादा कलकल करते ना नावाने, त्यांच्या गाडीची चाबी हरवली म्हणजे.
तुम्हाला कुठं पडला आवाज?
त्यांची गाडी नाही ती आता माझी गाडी माझी गाडी.
हा अरे कोणाची काय असं, पण चावी तर आता सापडत नाहीये ना. ते तिथेच झालं बघ, इथं थांबली होतो ना आम्ही, ते खाली उतरली होती कोमल तू हार बघण्यासाठी, तिथं असेल.
हा
आलो मी, थांब. हे परीला सांभाळ,
थांबतोय तर
थांब तिथंच थांब. ती चप्पल नाही ना पायामध्ये तिच्या. तू तू बी थांब ना तिथं, तू कशाला येते? तिला घे तिथं. म्हणजे मी काय सांगू मित्रांनो, माझ्या मागं नाही का, आता तुम्ही या गोष्टीचा विचार करा की किती अवघड काम आहे. म्हणजे फक्त हार बघण्यासाठी दोन मिनिटं उतरायला लावलं, तिथं पण चाबी पाडली. तिथंच असायला पाहिजे, आता अपेक्षा करूया आणि बघू, कारण की तिथं खूप सारे लोक येऊन गेले, तर उचललेही असू शकतं कोणी. जवळपास दहा पंधरा मिनिटं झाले, कोण थांबला तर ठीक आहे, बघावं लागेल. असायला तर हवी. इथंच होतो थांबलेलो. ओ ओ पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटाचं काम झालंय. हे बघा, दिसलं का तुम्हाला? हे असे वेंधळे काम कोमलचे. काय करता येईल सांगा. परत मी बोललो ना तर मग मी माझं नाही का लेट टोचत बरं का. एवढे वेंधळे कामं. हातातली चावी तिथे टाकून दिली. काय करावं आता, अवघड काम आहे. तो चाललाय चक्कर मारा रामा. काय बोलू आता मी, काय बोल, तूच सांग आता मी काय बोलू. बोलू का नको बोलू तेवढंच सांग मला आता. तो हे काम तुला पटते का तेवढं सांग मला. किती मिनिटासाठी बसली गाडी तू? त्यात एक रिकाम काम करून ठेवलं. हा
सापडले.
काय बोलू आता मी? सापडली म्हणजे? आणि तुला शंभर टक्के सांगतो मी, त्या डिझायरची चाबी आहे का चंद्रा गाडीची, ती बी अशीच हरवलेली असणार आणि ती तुमच्याकडूनच हरवलेली असणार. कळालं का? ही चावी तुला गाडी ठेवून द्यायची होती. हे मी कशासाठी बोलत असतो, परत चुकी झाली नाही पाहिजे. पण तुम्ही परत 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 भोपळ्याच्या चौकात येतात.
अवघडच यार कोमल, मला कधी कधी लय विचार पडतो यार कसं करावं मी. मित्रांनो आता काहीच विषय नव्हता, तुम्हाला माहिती आहे दसऱ्याचा एकदम चांगला ब्लॉग चालू होता, त्यामध्ये हे अडथळा. तुम्ही म्हणाल की हे ओमची लाईफ अशी कशी, हे असंच आहे. काय करावं सांगा, काय करावं? मी सोचत नाही, समजत नाही, ऑटोमॅटिक ह्या गोष्टी होत जातात माझ्याकडून. लयच अवघड आहे बाबा. चला घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो. चला उभा राहा.
टाकायला ना.
हा हा उभा राहा, चला. मातृदेव भव पितृदेव भव. आजीबाई, आजीबाई राहिले ना दर्शनाच्या. आजीबाई उभं राहा, या इकडे, द्या चांगला आशीर्वाद.
हा.
हा सुखी राम ना.
सुखी राहा माता राम बाबा
हम्म बघा कालच्या व्हिडिओचा प्रभाव प्रभाव पडला, आजीने मला पाय पडू दिले.
हो
आजी तुमची मान्यता असेल तशी, पण मी तुमचा नातू आहे, मी लय लहान आहे, मला तुम्ही आशीर्वाद देत जा.
हो हा ना हा हो आशीर्वाद घेतले बाबा.
हा तुमचे आशीर्वाद माझ्यावर राहीन तर मी खूप पुढे जाईन.
काय हा दुर्गादेवी माता म्हणलो माझ्या नाताला सुख लागू दिली, मानाचं मोहरच टाक.
हां हां माझ्यासोबतच राहत जा.
तू तिकडे गेलता ना,
हां आता मग आपण गेलतो गाडीची पूजा करायला, तुम्ही काहून नाही आला सोबत?
मी तिकडून मंदिरातून आली. हा ना, हो यायला पाहिजे होतं, पण आता दसरा आहे, दसरा आहे, कोणी येते
तुम्ही यायला पाहिजेत ना तो गाडीची पूजा करायला. असं नसतं आजी. हा ठीक आहे ना, आई आहे, दादा आहे घरी, मग सगळेजण घरी म्हटलं तर कसं जमन बरं सांगा.
नाही ना.
आणि इकडे ही रितू बघा, का ग रितू, ते औषध सूप खेळायची जागा आहे, सोड सोड सोड, तुला जे नाही ते भेटतं. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा हॅपी दसरा, हॅपी दसरा बालाला, बालाला हॅपी दसरा. ए बाला इकडे बाय, बाळाला ड्रेस का नाही घातला नवीन? शुशू केली ड्रेस मध्ये, शुशू केली, शुशू केली तू. हा बडे बाप्पा आवडतात, पण बडे बाप्पाने जवळ घेतलं की रडती मग जोर जोरात. हम्म कोणावर उतरली बाई? परिवार मीठ उतरायला आई, तुला वाटतंय परीला नजर लागन?
वा मामा
बापा
डोळे जळजळ करायला मग
हो का ग बाई? हम्म परीला दीट होती बाबाले. ए रिते, तुला रिते म्हणलं राग येतो का माझा?
वर लोक
राग येतो तुला? राग येतो माझ्या? आ
नाही ना, हात हाली चांगला चमचे लय गरम झाला ते.
नुसतं कोमलकडे जाते ती वरती. <laughs> कोमल इथून तो नातं लय जमणार आहे पाय तू.
चमचा टाकल्यावरच ते वर येणार.
हा कोणासोबत जमू का नाही जमू?
चमचे चमचा पडशील ना बा.
नाही मग हे चमचा टाकल्यावर वर येणार नाही ह्याच्यात टाकल्यावर.
आई तू काय करते इकडे?
खरी का तू लय हात जळाले.
मला काल दूध करते.
बाप्पा रामासाठी एवढी सेवा बाप्पा.
नाही रे बाप्पा, माझ्यासाठी
सगळ्यासाठी गोमासाठी रामासाठी.
हे बघा इथं बासुंदी बनणं चालू आहे आणि ती सगळ्यांसाठी करते. आई ही किती रिस्की आई हे शेगडीचं करण गिरण मारायचं काम
काय
करण नाही मारत ते, ती वेगळी शेगडी.
कसा तुम्हालाच पडतंय बाबा.
होय
काय बोला आता तुम्हाला, मी बोलण्यासारखं काही राहिलेलंच नाहीये. मी लय अवघड काम आहे आमच्या घराचं, काय सांगू मित्रांनो. सॉरी बरं का तुम्हाला काही वाटलं असेल तर. हम्म. काय सांगा आजी, तुम्हाला माहिती आहे आज चार वर्ष कंप्लीट झाले, पाच वर्ष लागलेले आहे.
हो ना. हा.
आपला पहिला व्हिडिओ व्हायरल झाला होता दसऱ्याच्या दिवशी, ज्यामध्ये आई आणि कोमल होती एकमेकीला गजरा लावत होत्या.
हा ना, हो ना. आज हा हा.
आज गजरे लावलेच नाही बा.
आज आणलीच नाही.
कोमल गजरा लावला? मग गजरा कशाला आणला लावला एवढा महाग? दीडशे दोनशे रुपये गेले माहिती त्या गजऱ्यामध्ये.
आणलं का?
परी परी लिपस्टिक ठेवून दे.
कुठे आहे ती? दाखव दाखव.
ठुली.
हे बघा ही पोरगी, ही लय परेशान करते ही. नक्की नक्की. हा आम्हाला वाटलं ही शांत निघन, पण ही कशीच शांत नाहीये. ती पिऊ एक पट आहे ना, ही दोन पट आहे. हा अ, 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 अ.
बाई.
स्वामिनी, तू स्वामिनी, तुझं नाव स्वामिनी आहे का?
अगोदर अगोदर हा. अगोदर अगोदर
नुसतं बोळकं खोलून हसती वेडाबाई.
अगोदर आज लहान आहे.
पिलू, ए राजा,
एवढं असं लागतं का?
सहा महिने सात महिने आहे.
इकडे बघ.
अगोदर अगोदर
आणि तुम्हाला माहिती का, हेच आमचं खरं सोनं आहे.
हम्म
खरंच आहे.
हे तीन लेकी आमच्या सोनं आहे, सोनं, प्युअर सोनं.
सोनं आहे सोनं.
ते सोनं तरी तो बाजारात विकता येईल, पण हे सोनं आमचं आमच्या जवळ राहणार आयुष्यभर.
दागिना डागीचं नाही, प्युअरचं सोनं आहे.
दागिने प्युअर आहे, प्युअर. हा ते एक सोनं तिकडे झो झोपायला लागलं दूध दूध पिऊन. एक सोन्याची नजर काढली.
एक सोनं हे, एक सोनं हसायला.
हा <laughs> एवढं एवढं
आपलं भाऊ तुमचा संसारच आहे बाकी.
एवढं असं लागतं बापरे.
हा.
हे बघा या असं
व्हिडिओ मध्ये आत्याला म्हणा हॅपी दसरा आत्या, आत्या हॅपी दसरा.
आत्या तुमचं नाव काढत नाही, जेवताना काढत नाही, झोपताना काढत नाही, तुम्ही आत्या आत्याच करता बाबा.
नाही रे नाही रे. मग
काय तरी बाबा नातू बोलत तरी.
मग काही नाही काढत नात ना, उग मनाला शांती नका देऊ, नात नाव काढते म्हणून.
हे पोरगी चांगली जपच करते आत्या आत्या ही.
<laughs> कोण हाव काय बोलती कधी?
मग मग आहे ना का मग आत्या आत्या म्हणते.
बोलती बेटा तू, बोलती तू? लय आशती बाबा.
हे हे पप्पा, हे बड पप्पा, हे बड पप्पा, हे बड पप्पा.
हा चला चला बाय करा, चला बाय करा, बाय करा. अरे ती बाय करायली का? तिला उभं कर ना. चल पिऊ, चल बाय करा, बाय करा. पप्पा तू चालले दुकानात, चालले दुकानात, चला चला पैसे आले. आणि चला बाय करा, बाय करा, बाय.
परी परी इकडे विचार.
हा ती आली बघा.
बाय दुकानात यायचं म्हणलं बाय नाही करणार आम्ही.
हा हे बघा इकडं आली एवढी.
बाय बाय बाय.
हा बाय करा आईला, आईला बाय कर.
बाय बाय बाय. हा.
यायचं माझ्याकडे. अग बया, अग बाय, अग बाय.
मग हेवा देवा तर करावंच लागत नाही.
सारखा बाई तू पाय पडू दे.
हम्म.
सोनी आहे, सोनी.
पडा
सुखी राय बाप्पा.
सुखी राहू द्या बाबा आम्हाला. <laughs> तुम्ही लय ताण देता आम्हाला.
अरे पडू द्या हो. त्याला पाय पडू.
आशीर्वाद देऊ मला काले.
हो बाय. आशीर्वाद.
सदा सुखी राहा.
सुख सुखी राहू द्या, सुखी. हे बघा पाय पडते माझी लेक. हा शाळेत जा बेटा, चांगला अभ्यास करा.
काकाचे पोट बेटा,
हा
काकाचे
कितीला?
काकूच्या पण नाही, काकाच्या, काकूच्या, आईच्या पण. हा.
चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दादाच्या पडली का दादाच्या?
आम्ही भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा.
दादाच्या पाय पडली.
Bye Piyu,
Bye Ritu.
bye Ritu, bye bye.
हात केला बाई ना वर करून हात केला. हा. हे.